हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं वातावरण झालंय आणि उडीद घातलाय वाळाय तो का तिथे अंगणात. आबाळ काय थांबायचं नाव घ्या नाही हो का, येते सकाळ सकाळ बिन काय त्याला कळानाच आहे. आणि तिकडे गँग पोरं बसल्या, ते गणपतीचं नियोजन चाललंय आमचं हळूहळू हळूहळू, बाकीचा नाही काय विषय. आणि सगळी कामात व्यस्त इथं, सगळी आपापल्या स्वयंपाक चालू आहे, काय वाहिन्यांचा सगळ्यांचा आपापलं. अनुभव आता जस्ट नाव गावात गेला आणि तो का ती असं झालंय आमच्या पांदीतलं वातावरण. पांदा आमची नादभरी दिसते आज. कसं काय हे कुठं असला सीन कुठं तरी बघायला भेटेन का सांगा बरं तुम्ही. म्हणजे त्या महाबळेश्वरमधल्यासारखी पांद आहे आमची, ती डोंगरातल्या रस्त्यासारखी. नात करते काय, सोप्पं नवा विषय खोल आहे. आणि मला बसवलंय राखणीला, मला बसवलंय राखणीला. उडदाच्या पावसाला झाका झाका पाका असा विषय आहे. आणि रोजच्या प्रमाणे आणि मागं कोणाच तरी आमच्या वाघदरी पाहुण्याच्यात कोणाच तरी गाडी गेली, कुत्रं लागले भोकायला, कोणाची गेली काय माहीत नाही. इथे एक मोठा प्रश्न आहे. आणि आज मित्रांनो डिझेल आणायची जाऊन करमाळ्यावरनं आणि का करायचं नियोजन आहे तुरीचं रान. पावसाने जर घोटाळा केला तर मग सगळंच राहू शकतं. पाऊस काय करतोय ह्याच्यावर पण डिपेंड आहे भरपूर. हो काय म्हणायचं, वहिनी कढीपत्ता नाही आले तर तिथं कढीपत्ता घेते ते. कढीपत्ता लागतो ना भाजीला, मस्त लागते भाजी कढीपत्ता टाकल्यावर, मस्त मस्त. आमच्या जंगली झाडाला बघा फुलं किती मस्त आल्यात, पिवळी झरत नुसती. असं आहे. पोरं मला म्हणतात चल आपण बारकी बारकी लाकडं आणू. आम्ही शेड करतो मित्रांनो, त्यावरनं कागद टाकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर कागद टाकतो तळवट, त्यामुळे मग वरनं त्याला कामट्या बांधावं लागतात, त्यामुळं मग आणायला जावं लागतं. थोडं आणावं लागतं इशिक बारक्या बारक्या. मला वाटतंय माझ्या हाताच्या मनगट्या एवढ्या आणायच्या तर इशिक बारीक बारीक बारीक. बघ पोरांना म्हणलं तुम्ही या जाऊन. पोरं तर काय अजून हल्ली नाहीत तिथनं, पण हल्ल्यावर जात्यानं वाटतंय मंगाटच. अजून काय गँगनी काय मनाव घेतलं नाही. आपली मंजुळा दोषी मित्रांनो, आज मंजुळा जरा काम आहे. मंजुळावर काय लय घाण झाली ट्रॅक्टरवर, तुम्हाला काय सांगायचं. ट्रॅक्टरवर कोंबड्यांनी ह्यांनी राडा करून टाकलाय. तो का आमच्या अण्णाचं कुत्रं आले, तो कांतानाच कुत्रा आहे ते डॉगेश. आणि ही बघा, ही ट्रॅक्टरची रिअल परिस्थिती हो. काही फुलं पडले पाहिजे, कोंबड्यांनी घाण केली. म्हणलं जरा मस्तपैकी धुवून फिवून काढाव आणि मग हटवाव का आम्हाला. काय म्हणायचं, आपलं कसं आंघोळ केल्या फ्रेश वाटतं, तसं ट्रॅक्टरला आंघोळ घालतो जरा थोड्या वेळाने. पण हे वातावरण काय होतंय बघावं लागेल आधी. आमच्या चेकबाच्या गाय कुठे पिठी खाल्ली मस्तपैकी आणि बसल्या ते आता. अन्नाच्या करडाने खाऊन पिऊन बसले तो, त्यांनी खाल्लंय गुटू गुटू, ते बी बसले ते मस्तपैकी. कावळ्या डॉन आलाय वाटतं. कावळ्या डॉन करतोय काव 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 काव. हो. असं आहे. बघू आजचं नियोजन काय होतंय, तुम्हाला संध्याकाळ सायंकाळच्या भागात सांगेन मी दिवसभरात काय घडतंय बाबा. आता तर सध्या ह्या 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 नियोजनवर आहे मी. काल केलेला उडीद आहे मित्रांनो, ते मागल्या 2-4 दिवसात केलेला घरातही. ते विषय वेगळा, हे विषय वेगळा, विषय वेगळे हँडल करावं लागतात, वळाय टाकावं लागतात. लय मोठा विषय उडीद म्हणजे. त्याला टायमिंगच्या पुढं गेले की खराब होत आहे ते. अवघड आहे लय. डोकंदुखी खेळ आहे भाऊ, सगळा डोकंदुखी खेळ आहे भावांनो. हे तर मित्रांनो हो का, रान मिरच्या उगवल्यात इथं मस्तपैकी इटाच्या कडाला. आणि बाकीचं अण्णा गेल्यात रानात आमचं, आणि आमचे तिघ जण गेल्यात गावात दूध घालाय. छक भाऊ, अन भाऊ, आबा आणि अण्णा रानात. आका करती स्वयंपाक. वाटतंय काय थोडं थोडं? बरं बरं वडतो मित्रांनो, लगेच भेटू. थोडं टिपकायला लागलाय, मी तवड जातो. चला मित्रांनो, झाकून टाकले. सध्या परिस्थिती बेकार झाली. सकाळ सकाळ आबा निघायला लागले. कोणाची गाडी आली? आमच्या आबाची एंट्री झाली दबंग हॉक. झाकून पाकून ठेवलंय. डिझेल तर आराम कोणाचं आणलंय?
कुठं अडकून दिलंय तुमच्या पैसे? कुठं चाललाय ते बाहेर तिकडं ना? बाबा आले तर आणणार ड्रम घेऊन. पुढची लाईट चालू आहे काय गाडीची? आबा असतं काय ऊन पडन म्हणून गॅरंटी वाटा नाही गाड्या.
ऊन तर पसरला.
नाही तर राहिला का जातो.
काय आता करावं मग? आता ह्या गाव त्या गाव त्या गाव त्या गाव एखादी पलटी मारायला परत.
बर.
नाही तर काय करावं असलं आबा?
आबाळ आज सकाळपासूनच भरतंय का नाही आबा? आमचा आबा आलेत गावात ना आताच. चाली गप्पा छप्पा आमच्या. मित्रांनो, हे असं हे धंदा आहे, तुम्हाला म्हणलं का नाही, उघड झापीचा धंदा आहे. नुसतं तवट वाढायचा झाकायचा वाढायचा झाकायचा. काय सांगावं आता दशा तुम्हाला, दशाच दशा चालू आहे. इटाच्या ढिगाऱ्या जाऊन बस वाटतंय वर निवांत. हो, वहिनीचा स्वयंपाक झालाय वाटतं. वहिनीचं काय नियोजन चाललंय खरं, कपडे धुवायचा विषय वाटतं. हे आबा आमचं केटले घालतात आहे तिकडे. तू कुठे गेला आबा? आबा इकडे तोका तोका दाखवते जेण्यापाशी. केलट्या केटल्या झाकणं काढून पालते ठेवावं लागते, म्हणजे वास येत नाही, नाही तर खराब वास येते त्याची गांजा. मोडतान मोडलं मोडलं चाललंय आबाळ पुढं. हो का ना, आज काय सुट्टी देईन म्हणून वाटत नाही, सुरुळा होणार आहे. संग्रामचा आणि वहिनीचा काय विषय चाललाय काय माहित. पेरूची पाल लालच कसं काय झाल्या? हो का, माझं अचानक लक्ष गेलं. हो का, तर पण हे पाला गळायचं पण दिवस आता आपण म्हणतो पाल गळते, पण हे शेंड्याला कसं काय झालंय? हो का, सेंटरला तसं नाही व्हायला पाहिजे. हां, असं नाही व्हायला पाहिजे का ना? छोटे छोटे आलोच. छोटे आमचं मला टुमना हाणतोय, काय करा पोरा माणस. मित्रांनो, बारीक पोरं टुमना हाणायला लागले. हाणून दे मरून दे, काय करतात. चाललंय झाकी पाकी असंच झाका पाका आणि राखणीला बसा.
चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी पदशीर व्हिडिओ एंड करा वाटतोय आता. आलाय 10 मिनिटाचा होत. लय नादी लागत नाही बसायला. लय ओव्हर कॉन्फिडन्स गेल्यावानी झालाय आज. काल इरबळ काम, आज रेटान धाडाकान रेटान झाकान, डोकं दुखायला लागले. बस, विषय सोडून द्यायचा. हे पिशवीत काय होतं काय माहिती. उडीदच आहे, उडीद होता, खराब होऊन गेलाय. जाऊन द्यायचा, काय करता. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात. काय होते आजच्या दिवसभराच्या घडामोडी. पाऊस आला तर घरचा व्हिडिओ दिसन, नाही आला तर रानातला दिसन. चला, बाय बाय, भेटू सायंकाळी. रामकृष्ण हरी, bye bye.